तीन मालिकांच्या येणाऱ्या महाखुलासा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली अर्जुनला म्हणते, असे माझ्याकडे का पाहताय, मला कसं तरी होतंय. अर्जुन म्हणतो, माझी बायको किती सुंदर आहे, ती माझ्याजवळ असली की मला कसं तरी होतं. आता छोटी छोटी मुलंसुद्धा dahi handi फोडण्यासाठी आलेले असतात. तेजस म्हणतो, आता या मुली dahi handi फोडणार आहेत का? त्यावरती आपल्याला असं दिसतंय, सायली म्हणते, याच मुली नाही, आम्हीसुद्धा dahi handi फोडणार आहेत. तर तिघी आता पुढे सरसवलेल्या असतात. सायली म्हणते, आम्ही थर रचणार आहोत आणि तीन थरावरती सायली आता वरती चढते आणि dahi handi फोडण्यासाठी तिने पुढाकार घेतलेला असतो. इकडे कार्यक्रमामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैतवरती खूप मोठा हल्ला झालेला असतो. सायली dahi handi फोडणार इतक्यातच अर्जुनला दिसतं की अद्वैतवरती खूप मोठा हल्ला झालेला आहे आणि तो काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. अद्वैत म्हणतो की अर्जुन, सायलीचे खरे आई बाबा कोण आहेत तो आता महाखुलासा करणार आहे. सायलीचे खरे आई बाबा रवीराज आणि प्रतिमा हे आहेत.